आज या ठिकाणी आपल्या बार्शीचं ग्रामदैवत आणि मूळ विष्णूचा अवतार हे बार्शी तालुक्यामध्ये आपलं हे भगवान मंदिर आहे. आणि भगवान त्याची सेवा म्हणून आपण दोन हजार अठरापासून भगवान महोत्सव सुरू केलेला आहे आणि आज दोन हजार सव्वीसच्या भगवान महोत्सवाच्या कार्यक्रम करण्याच्या नियोजनाची बैठक या ठिकाणी आयोजित केली होती. ती बैठक बार्शी नगरपालिका, भगवान देवस्थान समिती आणि भगवान महोत्सव समिती या तिन्हीच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी ही बैठक आयोजित करत असताना या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दोन हजार सव्वीसला भव्यदिव्य असा भगवान महोत्सव या ठिकाणी साजरा करण्याच्या बाबतीत सकारात्मक चर्चा सगळ्यांची या ठिकाणी झालेली आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आदरणीय उपस्थित ट्रस्टचे सर्वस्वी डॉक्टर यादव साहेब, भगवान महोत्सव समितीचे आदरणीय सुभाष शेठ, आता नगराध्यक्ष थोडं उद्या आपल्याला बक्षीस मिळणार आहे आपल्याला, त्यामुळं <clears throat> माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या हस्ते बक्षीस वितरण आपला तिसरा नंबर वसुंधरा माझी वसुंधरामध्ये आलेला आहे, त्या ठिकाणी गेलेले आहेत. त्यामुळे सगळे नगरसेवक, सगळे उपस्थित या ठिकाणी नगरपालिकेचे पदाधिकारी, उपस्थित पत्रकार, सर्व भगवंत भक्त, आज ही बैठक या ठिकाणी सकारात्मक चर्चा होऊन पार पडलेली आहे. या बैठकीमध्ये भगवान महोत्सव, भगवान प्रकट दिन हा अठ्ठावीस एप्रिलला आहे. त्या अनुषंगानं सात दिवसाचे कार्यक्रम आपण आखतोय. बावीस तारखेपासून अठ्ठावीस तारखेपासून पर्यंत भव्यदिव्य असे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्याचा निर्णय या ठिकाणी झालेला आहे. ज्या व्यक्तींना काही कार्यक्रमाबद्दल माहिती असेल किंवा सूचना द्यायची असेल, या बैठकीमध्ये काही भगवान भक्तांनी या ठिकाणी सूचना केलेल्या आहेत, त्या अनुषंगाने ते कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित करू. विविध कार्यक्रम, कीर्तनाचा कार्यक्रम असेल, काही नाटक असतील, काही ऑर्केस्ट्रा असेल. त्याचबरोबर शेवटच्या दिवशी अठ्ठावीस तारखेला दिंडीही सकाळीच दिंडी निघणार आपल्या प्रमुख शहरातील मार्गावर जयंत महाराज बोधले महाराजांच्या मार्गदर्शनाखाली दिंडी त्या ठिकाणी आपण मोठ्या स्वरूपामध्ये काढू. दिंडी निघाल्यानंतर शेवटी एक बारा वाजता पावणे बाराच्या दरम्यान मंदिरामध्ये दिंडी येईल. बाराला फुलं भगवंतावरती फुलांचा वर्षाव त्या ठिकाणी होईल आणि त्यानंतर मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं या ठिकाणी मोठं प्रसाद, महाप्रसादाचं संपूर्ण तालुक्याला किंवा जेवढेही त्या महोत्सवाच्या निमित्ताने येणारे सगळे वारकरी आहेत, भगवंत भक्त आहेत, त्यांना महाप्रसादाचं मोठं नियोजन आपण करतोय आणि संध्याकाळी आतिषबाजी अठ्ठावीस तारखेलाच करतोय. या अनुषंगानं असं आणखीन या बैठकीमध्ये ठरलं की संपूर्ण राज्यामधील वारकऱ्यांच्या भजनी मंडळांच्या स्पर्धा या ठिकाणी आयोजित करायच्या आहेत. त्याकरता आपण पाच बक्षिसं या ठिकाणी ठेवले आहेत, कारण हा संपूर्ण वारकऱ्यामध्ये एक चांगला संदेश जावा आणि संपूर्ण राज्यातून वारकऱ्यांचा मोठा ओघ या ठिकाणी आपल्या बार्शीकडं आकर्षित व्हावा. त्याचबरोबर भारुडाच्या पण स्पर्धा आपण या ठिकाणी आयोजित करतोय. आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये बक्षिसे आपण करणार आहोत. ते आणखीन बैठक घेऊन त्याची आकडेवारी आम्ही लवकरच एक चार दिवसामध्ये सगळी जाहीर करून त्या स्पर्धेच्या बाबतीमध्ये सगळं नियोजन होईल. आणि असा संपूर्ण हा कार्यक्रम करत असताना बार्शीतील सर्व भगवान भक्तांनी वेळोवेळी या ठिकाणी या भगवान महोत्सवाला मदत केली. भगवान महोत्सव समितीने त्याच्यामध्ये विश्वासार्हता दाखवत किंवा भगवान देवस्थान असेल, त्याचबरोबर समिती असेल, बार्शी नगरपालिका असेल, नगरपालिकेच्या वतीने पण दरवर्षी दहा लाख रुपये या ठिकाणी या महोत्सवाकरता खर्च म्हणून या ठिकाणी दिले जातात. आणखीनही त्याच्यामध्ये माननीय जिल्हाधिकाऱ्यांची मंजुरी घेऊन काही रक्कम वाढवता येते का त्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करतोय. त्याचबरोबर देवस्थाननी सुद्धा गेल्या वर्षीपासून दहा लाख रुपये या खर्चाकरता देण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. आणि आम्हीही सगळे जे काही मंडळी असतील भगवान भक्त हेही मोठ्या प्रमाणात वर्गणीदार आहे. आणखीनही भविष्यकाळामध्ये जी काही रक्कम जमा करायची ती मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी जमा करू. आज आनंदाची बाब, एवढा सगळा मोठा खर्च करून सुद्धा जवळपास पंचावन्न लाख चव्वेचाळीस हजार रुपये शिल्लक आहेत आणि भगवान देवस्थानचे येणारे दहा लाख रुपये असे पासष्ट लाख चव्वेचाळीस हजार रुपयाची रक्कम या ठिकाणी शिल्लक आहे. आणि हा पैसा या ठिकाणी उभा करत असताना माझी सर्व भगवान भक्तांना नम्रतेची विनंती आहे की ही जी शिल्लक आहे ती अशी शिल्लक आपली देव वाढवायची की जेणेकरून कमीत कमी मला असं वाटतं की एक पाच कोटीच्या पुढं पाच ते दहा कोटीच्या दरम्यान ही रक्कम या ठिकाणी या महोत्सवाच्या निमित्तानं जमा व्हावी, ती शिल्लक राहावी आणि त्याचं बँकेमध्ये काही एफ डी करून किंवा बँकेला विनंती करून जास्तीत जास्त व्याज कसं येईल आणि ह्याच्यावरती बँकेच्या त्या ठेव ठेवल्यानंतर त्या ह्याच्यातूनच हा महोत्सव साजरा व्हावा, जेणेकरून कधीच आणि शेवटी भगवंताचा आशीर्वाद असल्यानंतर काहीच कमी पडत नाही, तो भाग वेगळाच आहे. परंतु तरी तरीसुद्धा आपण हा महोत्सव अखंडपणाने या प्रथेप्रमाणे पिढ्याना पिढ्या भविष्यकाळामध्ये चालत राहावा आणि पुढची परंपरा ही भगवंत महोत्सवाची परंपरा अखंडपणाने चालत राहावी हा या पाठीमागचा माझ्यासारख्या एका भगवंत भक्ताचा उद्देश आहे. आणि त्या अनुषंगानं जेवढी जास्तीत जास्त रक्कम या भगवंत महोत्सवाने हे सगळे देवाचे पैसे सुरक्षित राहणार आहेत, त्याच्याबद्दल कुठलाही विषय नाही. प्रामाणिकपणानं त्या ठिकाणी जे काही भगवंत महोत्सव समिती आहे, भगवंत देवस्थान आहे, नगरपालिका आहे, सगळा एक ना एक रुपयाचा हिशोब त्याचा ॲडिट वगैरे आपण करून त्या ठिकाणी घेतोय. त्यामुळं माझी सर्व भगवंत भक्ताला नम्रतेची विनंती आहे की हा उत्सव महोत्सव आपण करत असताना सर्वांनी यामध्ये सहभागी व्हावं अशी या ठिकाणी सगळ्याला नम्रतेची विनंती करतो.
त्याचबरोबर जी महापूजा आहे आपली आषाढी कार्तिकी का भगवंत प्रकट दिन, ह्याला शासकीय पूजेचं सुद्धा स्वरूप द्यायचं आहे. त्या दृष्टिकोनातून माननीय या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या कानावरती ही गोष्ट घातलेली आहे. पंढरपूरला साहेब आले होते, माझी सकारात्मक चर्चा झालेली आहे. ह्याचाही पत्रव्यवहार करून शासनाचा एक प्रतिनिधी, एक पालकमंत्र्यांना आषाढी कार्तिकी किंवा भगवान प्रकट दिन असा एक शासकीय महापूजाचं आपण ते कॅबिनेटमध्ये ठराव करून त्याची मंजुरी आपल्याला घ्यायची. दुसरा मुद्दा भगवान तीर्थक्षेत्राच्या बाबतीमध्ये, त्यामध्ये आपण आता नऊ कोटीचं भक्तनिवास त्या ठिकाणी चालू केलेलं आहे. नगरपालिकेची जी इमारत आहे त्या इमारतीला सुद्धा आपण भक्तनिवासाचाच दर्जा त्या ठिकाणी देणार आहोत. इंटरनल सगळ्या दुरुस्त्या करून आपण, आणि जी नगरपालिकेची इमारत आहे हे जवाहर हॉस्पिटलच्या जागेवरती आपण त्या ठिकाणी नेतोय. अशा रीतीने या भगवंत भक्तांना जे मराठवाड्यातनं, विदर्भातनं किंवा संपूर्ण राज्यातनं, परराज्यातनं जे वारकरी येत आहेत त्यांची राहण्याची एक उत्तम सोय आपण या ठिकाणी करतोय. आणि भगवंत तीर्थक्षेत्राचं माननीय कमिशनर पुणे यांच्याकडे काही फाईल क्युरिया त्या ठिकाणी निघालेल्या आहेत, त्या सगळ्या दुरुस्त करण्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे. त्या त्याकरता एक आर्किटेक्चरची सेपरेट आपण त्याला सूचना दिलेल्या आहेत. माननीय मुख्याधिकारी पण त्याचा पाठपुरावा करतात. ही सगळी फाईल पूर्णपणे क्लिअर करून शासन दरबारी आपण नेऊ आणि त्या ठिकाणी शासनाकडून एक आपल्याला ब वर्गाचा दर्जा या ठिकाणी प्राप्त करून घेणं मला आवश्यक वाटतंय. त्या दृष्टिकोनातून डीपीडीसी वगैरे सगळ्या मंजुऱ्या वगैरे दिल्या आहेत आणि त्याची कार्यवाही जलद गतीने त्या ठिकाणी चालू आहे. आणि भविष्यामध्ये आता ब वर्गाचा दर्जा मिळाल्यानंतर देवस्थाननी काय कॉन्ट्रीब्युशन टाकायचं आहे, काही नगरपालिकेनं कॉन्ट्रीब्युशन टाकायचं, असा तो जी आर आहे. त्याच्यामध्ये काय शिथिलता मिळते का ते आम्ही बघतोय. कारण क क नंतर आपण डायरेक्ट ब दर्जा घेतोय आणि ब नंतर अ दर्जा असतो, त्याला शंभर टक्के शासन अनुदान असते. आपल्याला ब वर्ग दर्जा घेताना <clears throat> थोडं तारावरची कसरत सगळ्यालाच करावं लागणार आहे, देवस्थानला किंवा नगरपालिकेला. ती तरतूद आपण कशा पद्धतीने करायची ती करू. आणि जर त्याच्यामध्ये शिथिलता मिळण्याकरता मी प्रयत्न करतोय, त्याला यश यावं असं भगवंतचरणी प्रार्थना पण करतो. आणि त्याच्यानंतर आपल्याला अ वर्ग जसा पंढरपूरला, तुळजापूरला जो दर्जा दिलेला आहे त्याला पैकीच्या पैकी आता उदाहरणार्थ पंढरपूरला चार हजार कोटी या ठिकाणी शासन देते, तीन हजार कोटी तुळजापूरला देते. भविष्यकाळामध्ये आपण हे प्रयत्न करणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळं आपल्याला अवर्ग दर्जा भविष्यकाळामध्ये कसा प्राप्त होईल या दृष्टिकोनातून आपल्याला या ठिकाणी प्रयत्न करणं गरजेचं आहे. आपण पाहतोय की पंढरपूर असेल, तुळजापूर असेल, शिर्डी शिर्डी संस्थान साईबाबांचा <clears throat> विषय असेल, अक्कलकोटचा स्वामी समर्थांचा असेल. शेवटी देवाची भक्ती केली किंवा इथं वर्दळ वाढली किंवा महोत्सवाच्या निमित्तानं किंवा आपण एकादशीला, कार्तिकीला, आषाढीला पाहतोय किंवा प्रत्येक एकादशीला पंढरपूरला जे काही सगळ्या वारकऱ्यांचा प्रचंड त्या सहभाग त्या ठिकाणी असतो. तसा बार्शीला पण होणार आहे. आणि ह्याच्यामधून प्रयत्न केल्यानंतर शेवटी कुठं ना कुठं प्रत्येक तालुका असेल किंवा काय असेल त्या ठिकाणी आर्थिक गणित बांधण्याचा प्रत्येकजण प्रयत्न करत असतो. शेवटी ज्या ठिकाणी तीर्थक्षेत्र आहेत त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक उलाढाल पण होत असते. हा शेवटी विठ्ठल रुक्मिणी मातेच्या माध्यमातून पंढरपुरा पंढरपूरकरांना चांगले आशीर्वाद मिळाले, स्वामी समर्थाच्या माध्यमातून अक्कलकोटकरांना चांगले मिळाले, आई जगदंबेच्या आई तुळजाभवानीच्या माध्यमातून तुळजापूरकरांना मिळाले, शिर्डी साईबाबांच्या माध्यमातून शिर्डीकरांना नगरकरांना मिळाले. तसंच आपण भविष्यात आपल्या भगवंताचे आशीर्वाद बार्शीकरांना चांगले घेऊन चांगल्या पद्धतीचे या ठिकाणी सुखसोयी आपण या ठिकाणी देण्याचा प्रयत्न या ठिकाणी निश्चितपणानं करणं क्रम क्रम प्राप्त आहे. त्याकरता हा महोत्सव सुरू करण्यापाठीमागचा जो सगळा विषय आहे तो मूळ विष्णूचा अवतार असलेलं आपलं एवढं मोठं देवस्थान असताना सुद्धा आपण थोडं पाठीमागं राहिलो होतो, परंतु आज मला चांगली या भागामध्ये सगळी रोनक वाढलेली आहे, सगळ्या सुविधा चांगल्या करतोय आपण, सगळ्याच अँगलनं सगळेजण आपापल्या परीनं प्रयत्न करतात. सगळ्यांनीच एक तन मन धनाने या ठिकाणी या देवस्थानच्या किंवा या जागरूक देवस्थानाच्या या कार्यामध्ये सगळ्यांनी सहभाग घ्यावा अशी या ठिकाणी सगळ्याला या तिन्ही नगरपालिका, भगवान देवस्थान, भगवान महोत्सव समितीच्या वतीनं मी या ठिकाणी नम्रतेची विनंती करतो.
भाऊ, हा जो कार्यक्रम होणार आहे त्याच्यासाठी तुम्हाला काही स्वयंसेवकांची गरज आहे का? त्यासाठी तुम्ही काय आवाहन कराल?
ज्यांना.